जिजाऊ संघटना महाराष्ट्र यांचा सत्तावीस जानेवारीला निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळा. येणाऱ्या आगाऊ लोकसभेच्या निवडणुकीत रणशिंग फुंकण्यासाठी जिजाऊ संघटना महाराष्ट्र यांचा निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळा येत्या सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला वाशिंद तालुका शहापूर जिल्हा ठाणे येथे आयोजित केल्याचे आयोजक लोकसभा अध्यक्ष मोनिका ताई पानवे आणि जिजाऊ संघटना प्रवक्ता सुजय जाधव यांनी आज वाशिंद येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. यावेळी मोनिकाताई यांनी या निर्धार मेळाव्यात जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची रणनीती आखणार आहेत, त्यामुळे बहुसंख्येने या निर्धार मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत केले.
हा जिजाऊ संघटनेचा निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळा आताच्या शनिवारी सत्तावीस जानेवारीला चार ते सहा सादर होणार आहे. तर त्यावेळेस येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत साहेब काहीतरी निर्धार घेणार आहेत, त्या हिशोबाने आपला निर्धार मेळावा होणार आहे. आणि बाकी संस्था आणि संघटना जे काम मागील पंधरा वर्षापासून करते, तर जी ग्राउंडची जनता आहे, जो सामान्य माणूस आहे, त्यातल्याही तालुकावारी ज्या आपल्या बैठका झालेल्या आहेत त्या हिशोबाने एक एक लोकप्रतिनिधी, एक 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 व्यक्ती त्यांच्यातीलही त्यांचं मनोगत सांगणार आहे. का हा निर्णय घेताना सांबरे साहेब स्वतंत्र एकटे न घेता पूर्ण लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक तालुक्यातील एक एक व्यक्ती तिथे त्यांच्या तालुक्याचं नेतृत्व करून त्यांचं काय करायचं त्याच्यावर सांगणार आहेत. खरं तर जनतेने जनतेची इच्छा आहे की सांबरे साहेबांनी उभं राहावं, मग पक्ष कुठलाही असो, कुठल्याही पक्षाने तिकीट दिलं तरी आपण लढणार आहेत, नाही दिलं तरी अपक्ष लढायची तयारी आपली आहे. तर सत्तावीस तारखेला सांगितलं जाईल ना कशा प्रकारे लढाई लढली जाईल ते.
मॅडम, यापूर्वी भिवंडीमध्ये
दोन हजार एकोणीस ला हा पहिला मेळावा सुपेगाव इथे भिवंडी तालुक्यात झाला होता. त्यानंतर आपल्या शहापूरला गोठे हिवांदार इथेही हा मेळावा झाला होता. त्यानंतर कोरोना काळात मध्ये झडपोलीलाच आमच्या गावी जिथे जिजाऊचा पूर्ण जिजाऊ नगरी आहे तिथे हा मेळावा झाला होता ना यावर्षी वाशिंद इथे होतोय. तुम्ही बघताय काही महिन्यापासून जिजाऊवर किंवा सांबरे साहेबांवर कशा प्रकारे राजकीय सूड उगवण्यासाठी बोलत आहेत किंवा करताय, अधिवेशनातही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर ही चर्चा किंवा ज्यांनी हे असं उठवतायत त्यांनी दोन्ही जिल्ह्याचे ठाणा आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री कुठले आहेत हे शोधावं. मग ते जर आयुष्यभर राजकारण करतात तर त्यांना आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री नाही देता आले का?